नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की छोटंम शेठ हे शिंदे गटामध्ये जाणार. मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेला आहे? कालच मला वाटतं एकाच व्यासपीठावर अलिबाग प्रीमियर लीग ही क्रिकेटची स्पर्धा चालू आहे. या स्पर्धेच्या व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी तसेच सुनील तटकरे यांचे सुपुत्र अनिकेत तटकरे हे मंचावर एकच उपस्थित होते, तुम्ही पाहिला असाल. आणि मित्रांनो, ते मंचावर एकत्र दिसल्याच्या नंतर सगळ्यांनाच एक आश्चर्याचा झटका बसला असेल, परंतु मला तसा काही आश्चर्याचा झटका बसलेला नाही आहे, कारण की शिंदे गटाकडून छोटंम शेठ यांना ऑफर आहे. हा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर आणि माझ्या चॅनलवर सुद्धा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचं भविष्यात काहीतरी होणार होतं याची मला अगोदरच जाणीव होती, म्हणून मित्रांनो मी तशा पद्धतीचा एक व्हिडिओ बनवलेला होता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, काही महिने उलटून नाही गेले तर आज आपण पाहिलं की एकमेकांचे विधानसभा निवडणुकीचे कट्टर वैरी आमदार महेंद्र दळवी आणि छोटंम शेठ हे एकाच व्यासपीठावर आले. तुम्ही बघत असाल की व्यासपीठावर एकमेकांवर चिखलफेक करताना आमदार महेंद्र दळवी यांनी म्हटलं होते की छोटंम शेठ हे खलाशी आहेत आणि निवडणुकीनंतर हरल्याच्या नंतर ते समुद्रामध्ये मच्छीमारी करायला जातील. तसेच छोटंम शेठ यांनी सुद्धा कुठं कमी नव्हतं केलं आमदार महेंद्र दळवी यांच्यावर टीका करायला. ते सुद्धा म्हणत होते की माझ्या मुलाखतीमधून त्यांनी म्हटलेलं आहे की आमदार महेंद्र दळवी यांनी ते आमदार असताना 5 वर्षामध्ये काहीच काम केलेलं नाही आहे. मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकांवर हे मित्रपक्षमध्ये निवडणूक असताना सुद्धा नंतर छोटंम शेठ यांनी मित्रपक्षातून बाजूला जाऊन वैयक्तिक लढाई लढली आणि एकमेकांच्या विरोधात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करत होते. आणि असं असताना आमदार महेंद्र दळवी यांचा विजय झाला. छोटंम शेठ यांना फक्त 33,000 मतं पडली. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, ज्यावेळी छोटंम शेठ यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं होतं त्यावेळी छोटंम शेठ यांना भारतीय जनता पार्टीमधून 6 वर्षासाठी निलंबित केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आता निवडणूक उलटून जवळजवळ 2-4 महिने झालेले आहेत आणि छोटंम शेठ यांच्यासमोर कुठंही राजकीय अस्तित्व आता त्यांचं राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला पुन्हा एकदा राजकारणामध्ये जर जायचं असेल तर आपल्याला काहीतरी करायला पाहिजे याची बहुधा त्यांना कल्पना आली असावी. आणि आता कशा पद्धतीने आपण डाव बुद्धिबलाच्या जे सोंगटे असतात त्याच्यानुसार खेळायला पाहिजे याची जाणीव त्यांना झाली असावी. म्हणून मित्रांनो, अशा पद्धतीचा आपण काल उपक्रम बघितला. आज रीलच्या माध्यमातून छोटंम शेठ समर्थक असतील, महेंद्र दळवी समर्थक असतील, कशा पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं युद्ध आपल्या युद्ध चाललं होतं ते आपण पाहिले असाल. मित्रांनो, त्या रील स्टारना खऱ्या अर्थाने एक चपराक बसली असेल की राजकारणामध्ये नेहमी म्हणतात कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा शत्रू नसतो. म्हणून अशा पद्धतीने मित्रांनो त्याचं जिवंत उदाहरण आपण कालच पाहिलं. असो मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की अलिबाग मुरुड रोहाच्या राजकारणामध्ये किंबहुना रायगडच्या राजकारणामध्ये आमदार महेंद्र दळवीशिवाय पर्याय नाही हे मित्रांनो ह्याच्यावरून आता सिद्ध झालेलं आहे. ज्या वेळेला आमदार महेंद्र दळवी यांचं APLच्या अलिबाग प्रीमियर लीगच्या आमंत्रण निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव होतं त्यावेळेलाच मला वाटलं होतं की आता काहीतरी वेगळं घडणार आहे आणि लगेच मित्रांनो 2-4 दिवसांनी तशा बाबतीच्या गोष्टी घडल्या. आता छोटंम शेठ यांच्याकडे मित्रांनो मी पर्याय आता का दिलं काही शिंदे गटात जाणार? मित्रांनो, आता छोटंम शेठ यांच्याकडे पर्याय नाही आहे, त्यांना भारतीय जनता पार्टीमध्येच जायचं आहे. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये जात असताना त्यांचेच अंतर्गत काही नेते असतील त्यांचा त्याला फुल विरोध आहे. आणि असं असताना मित्रांनो, जर का आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आता आपल्याला घेतलं गेलं नाही, कदाचित घेतेली, कारण का मागे माहिती आहे तुम्हाला मी आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत त्यांच्या गाडीमध्ये प्रवास केला होता, त्याच्यामध्ये काहीतरी पूर्ण दिवसभराच्या याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या असतील त्या मी तुमच्यासोबत बोलू शकत नाही. परंतु मित्रांनो, आता काहीतरी आपल्याला करावं लागेल हे छोटंम शेठ यांना कळलं असेल आणि APLच्या माध्यमातून दुसरा कुठलाही व्यासपीठ त्यांना मोठं व्यासपीठ मिळालं नसतं. त्याच्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीने त्यांनी APLच्या माध्यमातूनच ती गोष्ट केली असेल असं मला वाटते. तुम्हाला माहिती आहे की छोटंम शेठ यांच्या व्यासपीठावर याच्या अगोदर सुद्धा आमदार महेंद्र दळवी आले होते आणि आमदार महेंद्र दळवी यांनी ते शेतकरी कामगार पक्षामध्ये छोटंम शेठ असताना त्यांना खुली ऑफर दिली होती की तुम्ही आमच्यासोबत या, परंतु त्यावेळी छोटंम शेठ काही त्यांच्यासोबत गेले नाही, ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि त्याच्यानंतरचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. आणि मित्रांनो, त्याच व्यासपीठावर पुन्हा एकदा 2024च्या व्यासपीठावर 25च्या व्यासपीठावर मित्रांनो आमदार महेंद्र दळवी हे काल उपस्थित होते. आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये आता जर का छोटंम शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये परत जात नसतील किंवा त्यांना घेतलं जात नसेल तर त्यांच्यासमोर काही ना काहीतरी पर्याय असायला पाहिजे. म्हणून शिंदेगट हा एकमेव पर्याय आता त्यांच्यासमोर राहिलेला आहे. त्यांना घेण्यासाठी आमदार महेंद्र दळवी हे अनुकूल आहेत, परंतु त्यांचे कार्यकर्ते किंवा नेते काय म्हणतील याच्यावर सुद्धा विचारविनिमय होईल. परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये जिल्हा परिषद निवडणूक आहेत आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपल्याला काहीतरी करायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून हा छोटंम शेठ यांचा पाऊल असू शकतो. त्याच्यामुळे आता एकमेकांचे कट्टर वैरी कसे मित्र झालेले आहेत आणि एकमेकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून शिव्या देणारे युवक यांनी याच्याकडून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे असं माझं पत्रकार त्यांनी विनंती आहे. असो मित्रांनो, मला हसू ह्याचं सुद्धा येत आहे की भारतीय जनता पार्टीचे काही नेते असतील ते सुद्धा थोडेफार याच्याबद्दल नाराज झाले असतील आमदार महेंद्र दळवी यांच्यावर, कारण की त्यांनी सुद्धा छोटंम शेठ यांच्यावर युतीमध्ये महायुतीचे उमेदवार महेंद्र दळवी असताना छोटंम शेठ यांच्यावर जोरदार टीका टिप्पणी केली होते आणि त्यांना अंगावर घेतलं होतं. आणि मित्रांनो, छोटंम शेठ हरावे यासाठी भरपूर प्रयत्न केले होते. आमदार महेंद्र दळवी यांच्या एका व्यासपीठावरून त्यांना भरपूर शिव्या दिल्या होत्या छोटंम शेठ यांना. परंतु आज मित्रांनो, आमदार महेंद्र दळवीच छोटंम शेठ यांच्या व्यासपीठावर गेले, त्याच्यामुळे त्यांना पण कुठंतरी वाईट वाटलं असेल. मित्रांनो, हेच मी तुम्हाला सांगतो की आमदार महेंद्र दळवीकडून तुम्ही राजकारण शिकून घ्या. राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाला, एवढ्या मोठ्या बलाढ्य पक्षाला संपवलेला नेता आहे, त्याच्यामुळे कशा पद्धतीने राजकारणामध्ये आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, ह्या गोष्टी फक्त आणि फक्त आमदार महेंद्र दळवी यांच्याकडूनच सर्व पक्षीय नेत्यांनी शिकायला पाहिजे. आमदार महेंद्र दळवी काय करू शकतात हे तुम्ही कालच्या एका कार्यक्रमातून पाहिलं असेल. त्याच्यामुळे ह्याचा पाय खेचण्यामध्ये, त्याचा पाय खेचण्यामध्ये आता काय परिस्थिती झाली हे तुम्ही पाहिलं असाल. असो मित्रांनो, आता खरोखरच ह्या एका आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीमुळे, एकाच व्यासपीठाच्या उपस्थितीमुळे मित्रांनो आता पुढं काय होईल हे एक चाहूल आपल्याला लागलेली आहे. आणि जे आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे काही नेते असतील, जर का छोटंम शेठ शिंदे गटामध्ये गेले तर मग आणखीनच त्यांच्या जले पे नमक छडक जाय अशा पद्धतीची त्यांची परिस्थिती मित्रांनो होऊ शकते. असो, दुसरी ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट सुद्धा ह्या मला व्हिडिओमध्ये बोलायचं आहे की सुनील तटकरे यांचे सुपुत्र अनिकेत तटकरे त्यासुद्धा एकाच व्यासपीठावर होते. माझ्या स्वतःच्या मुलाखतीमध्ये महेंद्र दळवी यांनी कशा पद्धतीने अनिकेत तटकरे यांचा समाचार घेतलेला होता पाहिला असाल. किंबहुना सुनील तटकरे तुम्हाला पूर्णपणे जाणीव झाली असेल की आपण सगळ्यांशी पंगा घेतला तरी चालेल, परंतु आमदार महेंद्र दळवी यांच्याशी पंगा घेऊन जमणार नाही, कारण की येणाऱ्या कार्यकालामध्ये अनिकेत तटकरे यांना लोकसभा लढवायची आहे आणि जर अनिकेत तटकरे लोकसभा लढवत असतील तर हा जो काही अलिबाग मुरुड मतदारसंघ आहे 40,000 मतांचा लीड देणारा, त्याच्या जर आमदाराला जर आपण विरोध केला त्या मतदारसंघातील तर आपला काही खरं नाही आहे. त्याच्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत आता काही वैर घ्यायची आपल्याला आवश्यकता नाही आहे. कारण का आमदार महेंद्र दळवीच्या सोबत जर कोणी वैर घेतला असेल तर ते संपूर्ण तो कुटुंबाचं राजकीय अस्तित्व संपवतात, जसं पाटील कुटुंबायांचं संपवलं. आणि आता जर का आपण त्यांच्यासोबत वैर घेतलं तर आपलं सुद्धा कुटुंब ते संपवतील का काय अशी त्यांना भीती वाटली असेल आणि त्यांचं कुटुंब संपवण्याची स्वतः ग्वाही आमदार महेंद्र दळवी यांनी जाहीर कार्यक्रमातून किंवा माझ्याच मुलाखतीमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, राजकारणामध्ये काही होऊ शकतं. कशा पद्धतीने पालकमंत्री पदासाठी हे सर्व नेते एकमेकावर टीका करत होते आणि नंतरच ते एका व्यासपीठावर येतात. अजूनपर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नाही आहे. जिल्हा नियोजन आढावा बैठकीतून नाव आपलं वगळलेलं आहे. अजूनपर्यंत वार्षिक आराखडा सादर झालेला नाही आहे. जिल्हा नियोजनच्या मागच्या आर्थिक विकास आराखड्यातील पैसे बाकी आहेत. कॉन्ट्रॅक्टर तिथं रडारड करत आहेत. आणि मित्रांनो, हे नेते एकमेकांना शिव्याश्राप देऊन एकाच व्यासपीठावर येऊन कशा पद्धतीने जनतेची दिशाभूल करत आहेत हे तुम्ही पाहिलं असाल. मित्रांनो, जनतेने मतदारांनी ह्याच्यातून काहीतरी शिकायला पाहिजे की कशा पद्धतीने राजकीय नेते आपल्या स्वार्थासाठी कशा पद्धतीने पुरणपोळ्या भाजत असतात. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. याच्यावरून तुम्हाला या व्हिडिओतून काही बोध मिळाला असेल तर मला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगा. जर कमेंट असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.